मृत्यू एक अटळ सत्य, सत्य घटनेवर आधारित. हो, मृत्यू एक अटळ सत्य आहे, हे खरं आहे. प्रत्येकाचा मृत्यू हा देवाने लिहिलेला आहे. ज्यावेळेस त्याचा मृत्यू लिहिला आहे त्यावेळेस मृत्यू होणार म्हणजे होणारच. त्याच्यामुळे जे काही कर्म करतात ते सत्य करा आणि जेवढे काही दिवस आपल्या हातात आहे हे कोणालाही माहीत नाही, पण जेवढे दिवस आपण पुढे चाललो आहे तेवढे दिवस सत्य मार्गाने चला आणि सगळ्यांना सोबत घेऊन चला. कुठेही कोणाचीही निंदा करू नका. आपल्यामुळे दुसऱ्याचे नुकसान होईल असे वागू नका. यामुळे आज सत्य घटनेवर मी तुम्हाला एक स्टोरी सांगत आहे. मायकल जॅक्सन यांना आपण सर्वजण ओळखत असतालच. यांच्या संदर्भातच स्टोरी आहे. सत्य जीवनामध्ये त्यांच्यासोबत ही घटना झाली आहे, ती मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून आपल्याला मोटिवेशन मिळेल आणि आपल्याला सत्य वागण्याचे ज्ञान प्राप्त होईल. मायकल जॅक्सन यांना 150 वर्ष जगायचे होते. त्यामुळे ते कोणाशी हात मिळवायचा तर ते आधी हातात हात मोजे घालत असत. जेव्हा त्यांना लोकांमध्ये जावं लागत असे तेव्हा ते तोंडावरती आधी मास्क घालत असत. त्यांची काळजी घेण्यासाठी त्यांनी त्यांच्या घरी 12 डॉक्टर नियुक्त केले होते. हे डॉक्टर त्यांच्या केसांपासून ते अगदी पायांच्या नखांपर्यंत सगळ्या अवयवांची रोज तपासणी करत असत. मायकल जॅक्सन यांचे जेवणखाण प्रयोगशाळेत तपासल्यानंतरच त्यांना खायला घातले जायचे. त्यांच्याकडून व्यायाम करून घेण्यासाठी 15 लोक तैनात असायचे. मायकल जॅक्सन गोरे नव्हते. त्यांनी 1987मध्ये प्लास्टिक सर्जरी करून घेत आपली त्वचा गोरी केली होती. गोरे झाल्यानंतर त्याने आपले काळे आईवडील, काळे मित्र यांना सोडून दिले आणि गोऱ्या आईवडिलांना भाड्याने घेतले. मित्र जवळ केले तेही त्यांचा रंग गोरा बघूनच. लग्न केले तेही गोऱ्या मुलीबरोबरच. 150 वर्ष जगण्याचे उद्दिष्ट ठेवलेला मायकल नेहमी प्राणवायूच्या बिछाण्यावर झोपत असे. त्याने स्वतःसाठी शरीराचे अवयव दान करणारे दाता तयार ठेवले होते. त्यांचा खर्च ते स्वतः करत असत. त्याला गरज पडल्यावर मूत्रपिंड, फुफ्फुस, डोळे किंवा इतर कुठलेही अवयव हे दाता घेऊन त्याला देऊ शकतील. मायकल जॅक्सन यांना वाटायचे की तो पैसा आणि आपला प्रभाव यांमुळे मृत्यूलाही चकवा देईल, पण हे शक्य झालं नाही आणि 25 जून 2009 या दिवशी त्यांची हृदयगती बंद पडू लागली. त्याचवेळी त्यांच्या घरी 12 डॉक्टर होते, पण कोणीही परिस्थिती सावरू शकलं नाही. हे बघता शहरातील सगळे डॉक्टर त्यांच्या घरी जमा झाले. या सर्वांनी प्रयत्न केले, पण कोणीही मायकल जॅक्सन यांना वाचवू शकलं नाही.
त्याने 25 वर्ष डॉक्टरांना विचारल्याशिवाय कधीही काहीच खाल्लं नाही. त्याचा शेवटचा काळ जसा जसा जवळ येत गेला तसतशी त्याची शरीराची स्थिती बिघडू लागली. ज्याला 150 वर्ष जगायचं होतं, पण त्याची 50शीतच शारीरिक अधोगतीकडे वाटचाल सुरू झाली. आयुर्मान वाढावं म्हणून त्याने जे काही सोय केली होती त्याचा काहीही उपयोग झाला नाही. जेव्हा त्याच्या शवाचं विच्छेदन करण्यात आलं तेव्हा डॉक्टर म्हणाले की त्याचं शरीर म्हणजे फक्त हाडांचा सापळा झाला होता. तो टकला होता. त्याच्या बरगड्या, खांदा यांची हाडं तुटलेली होती. त्याच्या शरीरावर असंख्य सुई टोचल्याचे निशाण होते. प्लास्टिक सर्जरी केल्याने जो त्याला त्रास व्हायचा त्यावर उपाय म्हणून त्याला रोजच्या रोज अँटीबायोटिकची इंजेक्शने घ्यावी लागत असत. मायकल जॅक्सनची अंत्ययात्रा 250 कोटी लोकांनी थेट प्रक्षेपणात पाहिली. ही आत्तापर्यंतची थेट प्रक्षेपणात सर्वात जास्त पाहिली गेलेली घटना आहे. मायकल जॅक्सन याच्या मृत्यूच्या दिवशी म्हणजेच 25 जून 2009 या दिवशी दुपारी 3 वाजून 15 मिनिटांनी विकिपीडिया, ट्विटर आणि AOLचं इन्स्टंट मॅसेंजर हे सगळं क्रॅश झालं होतं. याच्या मृत्यूची बातमी येताच 8 लाख लोकांनी गुगलमध्ये मायकल जॅक्सन म्हणून शोधाशोध केली आणि ही शोध मोहीम फारच सुरू झाल्याने गुगलवर सगळ्यात मोठी ट्रॅफिक जॅम झाला आणि मग गुगलही क्रॅश झालं. त्यावेळी 2.5 तास गुगल बंद राहिलं. मृत्यूला चकवा देण्याचा ज्यांचा विचार असतो त्यांना मृत्यूच चकवा देतो हेच खरं. 4 दिवसांचा थाट, ऐश, आराम, पैसा, श्रीमंती आणि यामुळे येणारा माज कशाला हो? स्मशानात जाणार तेव्हा हाताची साधी मूठही रिकामीच असणार आहे. हे कधी समजणार लोकांना? कदाचित कधीच नाही.